सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे महानगरपालिकेतर्फे शहरातील विविध भागांमध्ये अडचणीचे ठरणाऱ्या अतिक्रमणांवर कारवाई करण्यात येते. मनपाच्या अतिक्रमण विभागाच्या पथकामार्फत ठिकठिकाणी अतिक्रमणे या मोहिमेअंतर्गत काढून रस्ते वाहतुकीसाठी मोकळे केले जात आहे. या कारवाई सत्रामुळे जनतेतून समाधान व्यक्त केले जाते. अतिक्रमण विभागाचे प्रमुख प्रसाद जाधव यांच्या नेतृत्वाखाली ही अतिक्रमण निर्मूलन मोहीम सध्या सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत दिनांक तीन डिसेंबर रोजी धुळे शहरातील मांजरा नदी किनारी असलेल्या ट्रॅव्हल्स पॉईंट रस्त्यालगतच्या अतिक्रमित टपऱ्या पथकामार्फत हटवण्यात आल्या. या संदर्भात टपऱ्या हटवण्याविषयी पूर्वसूचना देण्यात आल्या होत्या. मात्र संबंधित टपरीधारकांकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने टपऱ्या हटवण्याची कारवाई करण्यात आली. ही कारवाई अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपप्रमुख शांताराम चौधरी, मोहन गवळे, युवराज खरात, शिरीष वाघ, सनी गोरधळे, आबा नेरकर, चेतन करणकाळ, राजू विधाते, संतोष घटे यांच्या पथकाने केली. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
महानगरपालिका अतिक्रमण विभाग प्रसाद जाधव गेल्या तीन ते चार महिन्यापासून सातत्याने धुळे शहरात वाहतुकीच्या रस्त्यांवर, प्रमुख रस्त्यांवर, मार्गावर अडथळा ठरणारे पथारीधारक, ठेलाधारक, विविध वस्तू विक्रेते यांना हटवण्याची कारवाई महानगरपालिका अतिक्रमण पथकामार्फत महाशय आयुक्त यांच्या आदेशाने सुरू आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून नदीकिनारी असलेल्या कालिकामाता मंदिर ते अग्रवाल भवनपर्यंत जिल्हा कारागृहाच्या कुंपण भिंतीस लागून असलेल्या बंद टपऱ्या, तेथे कुठल्याही प्रकारचा काही वापर होत नाही, व्यवसाय होत नाही आणि त्याच्यामुळे अडगळ होऊन घाण साचते, त्याचा नागरिकांना त्रास होत आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून सदर अतिक्रमण टपऱ्या हटवण्याबाबत त्यांना अनाऊन्सिंगद्वारे सूचना महानगरपालिका अतिक्रमण पथकाद्वारे करण्यात आले असतानाही त्यांनी कुठल्याही प्रकारे प्रतिसाद न दिल्याने व तेथे रस्त्याचं डांबरीकरण होत असल्याने त्या कामी आज रोजी महानगरपालिका अतिक्रमण पथकामार्फत सदर अतिक्रमण हटवण्याची मोहीम चालू असून आज समक्ष अतिक्रमणधारकही त्या टपऱ्या घेऊन जा जात आहे व प सहकार्य करत आहे.